आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
राष्ट्रवादीचे माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. सोलापुरातील माढा जुळे सोलापूर येथील लोटस क्लिनिक व आराध्या मेडिकल याच्या सौजन्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्य तपासणी शिबिर, औषध गोळ्या वाटप, रक्तदान शिबिर, रक्त तपासणी शिबिर, मधुमेह, रक्तदाब शिबिर मोफत आयोजित करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय संतोष भाऊ पवार साहेब, जनरल सेक्रेटरी माननीय प्रमोद भोसले साहेब, यावेळी राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे शहराध्यक्ष डॉक्टर संदीप माने, कार्याध्यक्ष doctor Mahesh Vasgadekar, doctor Harishchandra Galiyal, doctor Anjali Vasgadekar, doctor Ambika Chavan, Aradhya मेडिकलचे आकाश चाबुकस्वार, मैत्री सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनायक साळुंके, संतोष बाबा कासे तसेच या भागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सरचिटणीस शामराव घांगडे, मनोज शैरला, राष्ट्रवादीचे महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, दक्षिण विधानसभा महिला अध्यक्ष प्रिया पवार, कार्याध्यक्ष कांचन पवार, सुरेखा गाडगे आदी उपस्थित होते.